हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. चला तर मग आज आपण एका महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत, ते म्हणजे सतत चिडचिड होणे, थकवा येणे आणि कमजोरी जाणवणे. यासाठी जर तुम्ही यातनं जात असाल तर यामागची कारणं तुम्ही शोधली पाहिजेत आणि त्यावर उपाय नक्कीच केले पाहिजे. आता थकवा येण्याचं मुख्य कारण म्हणजे अपुरी झोप, 2 म्हणजे डिहायड्रेशन, 3 म्हणजे न्यूट्रिशनल डिफिशियन्सी, 4 म्हणजे एखादा आजार असणं किंवा कोणत्याही म्हणजे thyroid, overweight, underweight, depression, anxiety अशा प्रकारचे कोणतेही आजार असणं, हार्मोनल चेंजेस, PCOS, PCOD अशासारखे आजार असू शकतात. आणि 5 म्हणजे ॲनिमिया, तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असणे हे देखील सततचा थकवा येणे, चिडचिड होणे, कमजोरी असण्याचं कारण असू शकतं. आता यावर उपाय काय? एक तर म्हणजे 8 तासाची पूर्ण वेळ झोप घेणं. 2 सूर्यप्रकाश, कमीत कमी 20 मिनिट तरी तुम्ही दररोजच्या कोवळ्या उन्हात बसलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डी मुबलक प्रमाणात मिळेल आणि जेणेकरून तुमच्या शरीरातलं कॅल्शियम बॅलन्स होईल. कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनसाठी व्हिटॅमिन डी गरजेचं असतं आणि व्हिटॅमिन डी हे तुम्हाला कोवळ्या उन्हातून मिळतं, त्यामुळे व्हिटॅमिन डी आवश्यक, त्यामुळे कॅल्शियम वाढेल आणि तुमच्या शरीराला थकवा जाणवणार नाही किंवा तुमचं अंग जड होणार नाही. नंबर 3 व्यायाम. वजन जास्त असो कमी असो दररोज 15 मिनिटाचा व्यायाम करणं तुमच्या शरीरासाठी गरजेचं आहे. मसल स्ट्रॉंग होतात, मसलची मोबिलिटी वाढते, त्यामुळे तुम्हाला व्यायाम गरजेचा आहे. 4 म्हणजे मुख्य बॅलन्स आहार, पोषक तत्व असलेला आहार घेणं देखील गरजेचं आहे. माहिती आहे सर्वांना की चमचमीत सर्वांनाच खायला आवडतं, पण त्याचं पण प्रमाण ते तितकंच पाहिजे. तेवढ्याच प्रमाणात तुम्ही पोषण तत्व तितक्याच जास्त प्रमाणात चांगला आहार देखील तुम्ही घ्यायला पाहिजे. तुमच्या आहारात फळं, ड्रायफ्रूट्स याचा देखील समावेश पाहिजे. चला तर मग कारण उपाय जाणून घेतले. जर तुमचं अंग जड होत असेल, चिडचिड होत असेल, थकवा जाणवत असेल, यातील काही कारण आहे का हे नक्की चेक करा. चांगल्या डॉक्टरला कन्सल्ट करा, चांगल्या टॅबलेट्स घ्या, चांगल्या उपाययोजना करा आणि चांगली ट्रीटमेंट घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओतली ही टीप नक्की फॉलो करा. आणि हो, आज मी एक तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे, नक्की ट्राय करा. सोडा न वापरता बटाट्याची भजी एकदम टम्म फुगलेली आणि तितकीच कुरकुरीत, नक्की ट्राय करू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा.
या ठिकाणी 2 बटाटे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे आहेत. साल काढून पाण्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून दिले होते. आता जवळपास जी किसणी येते आपली वेफर्स बनवायची, त्याच किसणीने याचे चिप्स बनवून घेतलेले आहेत. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड देखील नाही, अशा पद्धतीचे चिप्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यावर अशा पद्धतीने हे चिप्स सुकायला ठेवून द्यायचे.
दुसरीकडे बॅटर बनवायला घेऊयात आणि यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, मोठे 2 चमचे तांदळाचं पीठ, जेणेकरून भजीला एक कुरकुरीतपणा येतो आणि त्याचबरोबर यामध्ये टाकून घ्यायचं आहे हळद पावडर. हळद पावडर जास्त वापरायची नाही, नाहीतर भजी लालसर होतात. चवीनुसार लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स देखील टाकू शकता किंवा लाल तिखट आणि चिली फ्लेक्स असे दोन्हीचं मिश्रण देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा हातावर कुस्करून आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. यामध्येच आपण टाकणार आहोत ते म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीने याला खूप छान अशी चव येते, म्हणून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चिली फ्लेक्स देखील वापरू शकता, खूप छान टेस्ट अशी लागते. मस्त मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बेसन पिठाचं बॅटर बनवताना नेहमी लक्षात ठेवायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं. डायरेक्टली जास्त पाणी वापरलं तर त्याचे लम्प्स म्हणजेच गुठळ्या होऊ शकतात. आता खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे बॅटर जवळपास 5 मिनिट एकाच डायरेक्शनने गोल फिरवत राहायचं, जेणेकरून आपली जी भजी आहे ती छान फुलली जातील बिना सोडा वापरता. मस्त हे बॅटर अशा पद्धतीचं रेडी झालेलं आहे आणि हे पाहू शकता कोट होत आहे चमच्याला, म्हणजे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जवळपास 5 मिनिट साईडला ठेवून दिलं आणि त्यानंतर ना अशा पद्धतीचे आपण हे भजी बनवून घेणार आहोत. दुसरीकडे तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. छान तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, अजून कोणी मदतीला असेल तर एकाने भजी सोडायची तेलात, दुसऱ्याने तळून घ्यायची, कारण काय होतं ही भजी एकमेकांना चिटकली जातात जर तुम्ही जास्त प्रमाणात सोडली तेलामध्ये तर. आता मी थोडे सोडून छान तळून घेत आहे आणि मस्त ही फुलायला लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त अशी मस्त टम्म फुगली जातात आणि ही बिना सोडा वापरता देखील आपली भजी खूप छान कुरकुरीत बनून तयार होतात. फक्त काही टिप्स लक्षात ठेवायच्या, बॅटर छान मिक्स करत राहायचं एका डायरेक्शनने, जेणेकरून त्यात हवा भरली जाते आणि बॅटर बिना सोडा वापरता छान फुललं जातं मस्त. आता पहिल्यांदा हाय फ्लेमवर मी तळून घेतली, नंतर गॅसची फ्लेम मीडियम केली. मस्त तेलात छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे आणि तेल तळण्याआधी छान गरम असावं, जेणेकरून भजी देखील छान कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने आपली ही भजी बनवून तयार झालेली आहे. आता हे पाहू शकता छान अशी टम्म फुलली गेलेली आहे मस्त आणि तेलकट देखील अजिबात होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आता भजी बनवून तयार झालेली आहे, बाकीची देखील बनवून घेऊयात. पूर्ण भजी बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, कारण एकदम जास्त तुम्ही तेलात सोडू शकत नाही, कारण ते एकमेकांना चिटकले जातात. अशा पद्धतीने ही भजी नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि त्याचबरोबर काही टिप्स देखील.